नमस्कार, नंदाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पहिल्याच प्रयत्नात एकदम परफेक्ट अशी chicken dum biryani करणार आहोत, तीही अतिशय सोप्या पद्धतीने, पण चवीला मात्र हॉटेलपेक्षाही भारी लागणार आहे. अगदी मोकळी सुटसुटीतही होणार आहे. तर चला, जास्तीचा वेळ वाया न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी 2 किलो chicken स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनला मॅरिनेट करणं खूप गरजेचं आहे, त्याशिवाय चिकनही टेस्टी लागत नाही. जर हॉटेलसारखं टेस्टी chicken पाहिजे असेल तर ही प्रोसेस करणं अत्यंत महत्त्वाचे आहे. तर इथे चिकनचे पीस थोडे थोडे मोठेच करून आणलेले आहेत. आता ह्यामध्ये 2 चमचे मीठ, 1 चमचा भरून हळद, 2 चमचे लाल तिखट, 2 चमचे धना पावडर, 2 चमचे गरम मसाला पावडर, 2 चमचे अद्रक लसूण पेस्ट आणि 1 वाटी दही. आता हे छान चिकनला मॅरिनेट करून घ्यायचं आणि निदान 1 तासाभरासाठी तरी का होईना मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. जर जास्त वेळ असेल तर आणखीन ठेवायचं. आणखीनच छान chicken मसाल्यामध्ये मुरलं जातं, त्यामुळे चिकनची टेस्टही शिजवल्यानंतरनं आणखीन वाढते. 1 तासाभराने मी biryani बनवायला घेतलेली आहे. chicken dum biryani मध्ये कांदा फ्राय करून घेणं ही पण एक महत्त्वाची स्टेप आहे बरं का, कारण फ्राय कांद्याशिवाय दम बिर्याणीला टेस्टच नाही आणि त्याशिवाय दम बिर्याणीला लूक पण येत नाही. इथे मी मोठ्या पातेल्यात 4 ते 5 चमचे तेल गरम होण्यास ठेवले. कांदा इथे मी 2 मोठे पातळ स्लाइसमध्ये कापून घेतलाय, त्यामुळे लवकर फ्राय होतो. तर पहा, मोठ्या गॅसवरती कांदा छान गोल्डन फ्राय करून घेतलाय, काढून बाजूला थंड होण्यास ठेवून देऊया. आता ह्याच पातेल्यामध्ये आपण chicken ग्रेव्ही बनवणार आहोत. त्यासाठी 3 मोठे कांदे बारीक चॉपरमध्ये करून घेतले. नसेल चॉपर तर मिक्सरमध्ये करून घेतला तरीही चालतं, कारण आपल्याला चिकनची ग्रेव्ही बनवायची. त्यासाठी मेन जो पार्ट असतो तो म्हणजे कांदा. कांदा जर आपण छान कापून घेतला आणि होईल तितका बारीक तरच ग्रेव्ही तशीच छान तयार होते. कांदा लवकर शिजला जावा, सॉफ्ट व्हावा त्यासाठी 1 चमचा मीठ टाकलेला आहे. तर पहा, कांदा छान भाजून झालाय. आता ह्यामध्ये आपण मॅरिनेट केलेलं chicken टाकून घेऊयात आणि छान कांद्यामध्ये परतवून घ्यायचं. एक 2 ते 3 मिनटं छान परतवून घ्यायचं. वरून 3 टोमॅटो बारीक करून घेतले, तेही चिकनमध्ये टाकून वरती झाकण ठेवून एक 5 मिनटं शिजवून घ्यायचं लो टू मीडियम गॅसवरती. तोपर्यंत आपण एक हिरवं वाटण तयार करूयात. त्यासाठी इथे मी 15 ते 20 लसूण पाकळ्या, 4 ते 5 हिरवी मिरची आणि 3 ते 4 इंच अद्रक बारीक कापून मिक्सरच्या भांड्यात घेतले. वरून थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा जिरे आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला ह्याची पेस्ट करून घ्यायची. तर पहा, छान वाटण तयार झाले. तोपर्यंत इकडे आपण 5 मिनिटांनी चिकनही बघूयात शिजलं की नाही.
तर इथे बघू शकता थोडंसं पाणी सुटलेलं आहे. टोमॅटोही बघू शकता सॉफ्ट झालेला आहे. आता ह्यामध्ये वाटलेलं हिरवं वाटण टाकून चांगलं हलवून घ्यायचं. आणखीन वरती झाकण ठेवून आणखीन 5 मिनिटासाठी लो टू मीडियम गॅसवरती ठेवायचे. आता 5 मिनिटांनी बघू शकता आणखीन चिकनला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता ह्यामध्येच आपले नेहमीचे बेसिक ड्राय मसाले टाकणार आहोत. 2 चमचे लाल तिखट, तिखट आपल्या आवडीनुसार चवीनुसार कमी जास्त टाकायचं. 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1-2 चमचे biryani मसाला, वरून थोडासा पुदिना बारीक कापून टाकलाय. भरपूर सारी कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घ्यायचंय. इकडे मी दुसऱ्या गॅसवरती 2 ग्लास पाणी गरम होण्यास ठेवलंय. तेच पाणी आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. ह्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही, एवढं पाणी पुरेसं होतं chicken शिजण्यास. आता ह्याला चांगली एक उकळी येऊ द्यायची. तर पहा उकळी आलेली आहे. आता ह्या पातेल्याला आपण दुसऱ्या गॅसवरती ट्रान्सफर करून झाकण ठेवून लो टू मीडियम गॅसवरती शिजायला ठेवूयात. तोपर्यंत आपण पहिल्या मोठ्या गॅसवरती पांढरा भात करून घेऊयात. त्यासाठी इथे मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले. तेलाऐवजी तुम्ही तूपही टाकू शकता. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये 4 ते 5 लसूण पाकळ्या ठेचून घेतल्यात, ते टाकायचे. लसणामुळे भाताला छान फ्लेवर येतो. आता इथे मी काही खडे मसाले घेतले. 2 तेजपत्ता, 2 दगडी फूल, 2 चक्री फूल, 2 काळी विलायची, 4 हिरवी विलायची, 2 दालचिनीचे तुकडे, 7 ते 8 लवंग, 7 ते 8 काळी मिरी, 1 चमचा शहाजिरी एकत्रित करून टाकायचं. वरून थोडंसं हिंग टाकून 2 तांबे पाणी टाकलेलं आहे. 2 तांबे म्हणजे 4 ग्लास पाणी होतं. वरून 1 चमचा मीठ टाकून पाण्याला एक उकळी येऊ द्यायची. तोपर्यंत आपण इकडे तांदूळ स्वच्छ धुवून घेऊयात. इथे मी 3 कप कोलम तांदूळ घेतलेला आहे. ह्या कपाने म्हणाल तर 1 कप तांदळाला 2 ग्लास पाणी लागतं, पण इथे मी 3 कपाला 4च ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला ह्या भातातील पाणी काढायचं नाही. ह्याच पाण्यामध्ये 80% भात शिजवून घ्यायचा आहे, तेही पाणी न काढता, त्यामुळे पाणी कमी टाकलेलं आहे. पाण्याला उकळी आलेले आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे, ते टाकूयात. इथे मी ना तांदूळ भिजत घातलेत ना भात शिजण्यासाठी एक्स्ट्राचं भरपूर पाणी टाकले, कारण एक्स्ट्राच्या पाण्यामध्ये भात शिजवून त्या पाण्यामध्ये मसाल्यांचा फ्लेवर, भाताचा फ्लेवर हे सगळं एक्स्ट्राच्या पाण्यामध्ये निघून जातं. म्हणून मी ती प्रोसेस कधीच करत नाही. मी अशाच पद्धतीने chicken dum biryani बनवते. आणि भात ही छान मोकळा सुटसुटीत व्हावा, पांढरा शुभ्र व्हावा म्हणून एक लिंबू पिळून टाकायचा. आता ह्याच पाण्यामध्ये 80% भात शिजला जातो. पाणी वगैरे टाकायची काहीच गरज पडत नाही. तर पहा लगेच भातातील पाणी आटलेलं आहे. हा भात शिजवताना वरती झाकण वगैरे ठेवायचं नाही.
असाच मोठ्या गॅसवरती शिजवून घ्यायचा, त्यामुळे छान एकसारखा भात शिजला जातो आणि पाणीही लगेच आटलं जातं. इकडे आपलं चिकनही शिजलेलं आहे. भाताचं पातेलं खाली उतरवून घेऊयात आणि चिकनचं हे पातेलं ह्या गॅसवरती ट्रान्सफर करूयात. हा गॅस मोठा आहे, ह्याची फ्लेम पातेल्याखालती एकसारखी लागते. चिकन ही छान शिजलेलं आहे. आता ह्यावरती भात टाकून घेऊयात. आता भाताची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. इथे एकसारखा भात पसरवून लावायचा. गॅस इथे मी लो मीडियम ठेवलेला आहे. आता ह्यावरती फ्राय केलेला कांदा पसरवून लावायचा. वरून थोडासा पुदिना, थोडीशी कोथिंबीर, गरम मसाला पावडर आणि बिर्याणी मसाला हाही पसरवून टाकायचा. इथे मी फूड कलर वगैरे टाकणार नाही, आवडत असेल तर टाका, पण इथे मी थोडंसं दूध घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून ठेवलेली होती. बिर्याणीला छान कलर यावा म्हणून वरून मध्यभागी पसरवून टाकणार आहे. आता सगळ्यात शेवटी 3 चमचे वरून तूप टाकलेलं आहे. तुपाशिवाय biryani खायला मज्जाच नाही आणि तोपर्यंत बिर्याणीचा तूप टाकल्याशिवायही एकदम अतिखमंग सुवासच दरवळतही नाही. आता ह्यावर झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी लो गॅसवरती दमायला biryani ठेवायची. 10 मिनिटांनी गॅस बंद करून वाफेवर ठेवलेलं होतं. तर बघू शकता काय मस्त biryani झालेली आहे. बिर्याणीला कलरही बघू शकता काय भारी आलेला आहे. नॅचरल कलर आहे. आपण कोणताही फूड कलर वगैरे टाकलेला नव्हता. biryani ही बघू शकता एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. चिकन ही बघू शकता एकदम सॉफ्ट मऊ शिजलेलं आहे. अतिशय खमंग आणि रुचकर ही biryani झालेली आहे. भन्नाट चवीची chicken dum biryani हॉटेलपेक्षाही भारी, अगदी पहिल्याच प्रयत्नात यशस्वी होईल. इतक्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. आणि हो, जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.